काय झालं? कुठे चालला? एक झालं की एक आमच्या मागं संकटांना ना असा पिच्च्यात धरून घेतलेला आहे. कधी पाणीच येते तर तो कधी बिझनेसच चालत नाही, तर कधी स्वराज आजारी पडतो, इकडं स्वराला जाण्याची घाई आणि जाण्यासाठी ही पोरगी एवढी आतुर झालेली आहे. तुम्हाला सांगतो मित्रांनो की रोज दिवस मोजत आहे. म्हणजे माझा माझ्या मुलीला सासरवास आहे की काय, कधी कधी मला याचंच टेन्शन येते. हे कितपत योग्य आहे? काय रे, नाही तर काय करतो तू? मी देत नाही, नाही मी देत नाही. बोलत नाही ना माझ्यासोबत तू? नाही बोलत ना? श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे MohiniHajare. तर इथं सकाळ झालेली होती आणि संकटांनी माझ्यावर खूपच असा जोर दिलेला आहे की माझं ना फक्त नुकसान नुकसानच होत आहे आणि या संकटातून मला स्वामीच मार्ग दाखवणार आहे की आता पुढं करायचं काय आहे. तर आजचा गुरुवार होता आणि मागच्या गुरुवारी तुम्हाला माहिती होतं की माझ्यावर किती मोठं संकट आलेलं होतं, म्हणजे माझ्या मुलावर संकट आलेलं होतं, बरोबर ना. तर आजच्या सकाळची मस्तपैकी स्वामींची पूजा वगैरे केली, माळी वगैरे केलेली आहे, तारक मंत्र बोललेली आहे. आणि कारंजा लाड म्हणजे सासरकडून कॉल आलेला आहे की स्वराजचं बोनाफाईट दे, त्याच्यानंतरच त्याचा जातीचा दाखला निघणार आहे. आता गणेशजी तर असूनही नसल्यासारखेच आहेत, नवरा तर नावाला सोबत आहे, परंतु घरचे सर्व कामं अजूनही मलाच करावं लागतात. मग काय मी सर्व घरातलं आवरलं आणि स्वराजला नाश्त्याला वगैरे लाडू वगैरे दिलेले आहे आणि ते सर्व उरकून ना मी निघालेली आहे शाळेमध्ये. शाळेमध्ये अर्ज केला, 5 ते 10 मिनटं बसली, नंतर मला बोनाफाईट सर्टिफिकेट भेटलं, नंतर ते घेऊन मी घरी आली. हा काय झालं? कुठे चालला मा? कुठे चालला? शाळेत? एवढा सारखा पॅन्ट घालून, सारखी चप्पल घालून. माझी आई एवढी ओरडली की मला असं वाटलं काय झालं आणि काय नाही. तर स्वराजला आता थोडंसं बरं लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता काय केलं, त्याच्या हातानेच तो कपडे घालते आणि पॅन्ट बघा कसा घातला उलटा, उलट्या चपला घालते आणि मोठ्या मोठ्या मुलांसोबत खेळते आणि डायरेक्ट गो होते शाळेमध्ये खेळायला. किती आवरून ठेवायचं त्याला माझं मलाच कळत नाही. तर मागच्या गुरुवारी जे प्रकरण झालं होतं, तर आई दर गुरुवारी ना या मंदिरात भजनासाठी जात असते. सिद्धिविनायक काळा गणपती आहे आमच्या इथं. तर इथं आई गेली होती भजनाला आणि त्या दरम्यान स्वराजला तसा प्रॉब्लेम झालेला होता. मग आईने ना गणपती बाप्पाला नमस्कार करून घरी आली होती की माझ्या नातवावर जे विघ्न तुम्ही दिलेलं आहे ते तुम्ही विघ्न म्हणजे दूर करा. मी पुढच्या गुरुवारी स्वराजच्या हाताने शेंगदाणे गुळाचे लाडू जे गणपती बाप्पाला प्रिय आहे ते करणार आणि स्वराजच्याच हाताने मंदिरात मी वाटप करणार, असा आईने नवस बोललेला होता. मग आजचा होता गुरुवार, तर आम्ही आधी केंद्रात गेलो, स्वामींच्या दरबारात गेलो, कारण स्वरा आता जाणार आहे, तर त्याच्यामुळे मस्तपैकी स्वामींच्या दरबारात घेऊन मी स्वामींचा आशीर्वाद वगैरे घेऊन आली. आणि त्याच्यानंतर आईने शेंगदाण्याचे, गुळाचे आणि खोबऱ्याचे असे 3 मिक्स करून ना मस्तपैकी शेंगदाण्याचे लाडू केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरात गेलो, दर्शन वगैरे घेतलेलं आहे. आणि दर्शन घेतल्यानंतर आम्ही ना स्वराजच्या हातानेच तुम्ही बघू शकता नमस्कार वगैरे केलेला आहे. आणि नमस्कार केल्यानंतर स्वराज 10-10 वेळा नमस्कार करत होता आणि तिथं ना भजन वगैरे चालू होतं, त्याच्यामुळे तो ना भरपूर असा डान्स करत होता. आणि स्वराला ना जाण्यासाठी खूप एक्साइटमेंट झालेली आहे की मी कधी जाते, कधी जाते, कधी जाते. म्हणून ना ती मला उठल्याबरोबर रोज सांगते, मम्मा आज 14 तारीख आहे, 5 दिवस टाईम आहे, मम्मा आज इतकी तारीख आहे, 4 दिवस टाईम आहे. आणि ते ऐकू ऐकू ना मग मला असं वाटतं की कधी कधी मी माझ्या मुलीला त्रास देते का? मग शेवटी मी तिला विचारलं, स्वरा तुला माझ्यापासून त्रास आहे का काही की तू जाण्यासाठी एवढी उतावळी झालेली आहेस? त्याचं कारण असं आहे की स्वराला ना मामा मावशी सर्वजण इथंच आहे, त्याच्यामुळे आम्ही गावी काही जात नाही जास्त. त्याच्यामुळे तिला असं वाटतं की चला आता मस्तपैकी बाहेर गावी जायला मिळणार आहे, मग असं होणार तसं होणार. तर ती बोलली, नाही गं मम्मा, मला तुझा त्रास वगैरे काहीच नाही आहे, फक्त मला हे होत आहे की इथं मला पुष्कळ अशा मैत्रिणी भेटतील. कारण कसं आहे, मी इथं तिला बाहेर जास्त खेळू देत नाही, मी तिला जास्त फ्रेंड्स बनवू देत नाही, असं भरपूर कारणं आहेत की ज्याच्यामुळे मी तिला दूर ठेवते. तर त्याच्यामुळे तिला असं वाटते की चला तिथं आपल्याला भरपूर फ्रेंड्स मिळतील. आणि आता मध्यंतरी आम्ही गेलो होतो तर तिने ते शाळा बघितलेली आहे, त्याच्यामुळे तिला आतुरता झालेली आहे जाण्याची. तर इथं ना म्हणजे आम्ही गेलो होतो तर तिनं नंदीच्या कानात काहीतरी बोलत होती आणि 2-2 वेळा बोलत होती. नंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर आम्ही तर माझ्या आईने मन्नत मागितली होती मागच्या गुरुवारी, म्हणजे माझी आई दर गुरुवारी गणपती बाप्पाच्या मंदिरात भजनाला जात असते, बरोबर. तर मागच्या गुरुवारी जे झालेलं होतं तर मग तेव्हा आई भजनातच होती. तर आईनं मन्नत मागितली होती की माझ्या नातवाला लवकरात लवकर म्हणजे व्यवस्थित करा, मी लाडू वाटणार.
तर म्हणून आज आम्ही लाडू वगैरे वाटून आलेलो आहोत. तर स्वराना मला लय कंटाळलेली आहे, बरोबर? एवढी कंटाळलेली आहे स्वरा मला की ती रोज माहिती आहे काय दिवस मोजत आहे दिवस. आज आता आजची 14 आहे, आजची 13 आहे, आता 6 दिवस टाईम आहे, आता 5 दिवस टाईम आहे, आता 3 दिवस टाईम आहे. कंटाळली काय तुम्हाला?
नाही.
मग
नाही.
कंटाळली काय?
नाही.
मग मग दिवस कोण मोजून राहिले? लोक म्हणतात हॉस्टेलचं जीवन लय खराब असते, आमचे मुलं आम्ही म्हणते परत आणले म्हणते.
म्हणू दे.
हा,
म्हणू दे.
पण तुले जर असं वाटलं की हॉस्टेल चांगलं नाही आहे, इथं चांगलं वागवत नाही किंवा इथचं खाणं व्यवस्थित नाही किंवा इथं हे नाही, तर काय करशील तू?
तरी रे.
कशी काय राहशील तिथं जर खाणं बरोबर नसलं तर?
तरी रे, मी जेवतच कुठं जास्त.
म्हणजे उपाशी राहून राहून जेवशील तर मग तर तब्येत खराब होईल, तर मग मलाच टेन्शन, मग मलाच पैसा लावा लागेल.
नाही.
उपाशी रावल्यानं तब्येत नाही खराब होईल काय?
नाही.
हम्म?
नाही, मी काही खाई.
गमीन मग तुला आमच्याशिवाय ना?
नाही.
मग
आता काय माहिती, तर गेल्यावर माहित पडेल.
काय माहीत पडी?
गमते की नाही.
हो काय, आम्हाला गमणार नाही त्याचं काय मग?
तुम्ही फोन करत जा रोज.
रोज नाही फोन करतायत.
मग
इकडे ये. तेव्हा चड्डी करू राहिलो.
तुमच्यासारखेच तुमचे लेकरं आहेत पागल. तर असं आहे, आमचं घर आता होणार आहे सुनं सुनं, कारण आमच्या घरातली लक्ष्मीच आता जाणार आहे आणि काय माहिती ती गेल्यावर आम्हाला करमणार आहे की नाही आहे. त्याच्यामुळेच आता बाकीच्या गोष्टीकडे खूप दुर्लक्ष केलेलं आहे मी, कारण इथून पुढे फक्त माझ्या मुलांचं भविष्य, माझा संसार, कारण ज्या काही चुका झाल्या असतील त्या तर दुरुस्त करता येत नाही, परंतु आपल्या हाताने भविष्यात त्या चुका होणार नाही आहे याची मी काळजी घेत आहे. आणि शक्यतो खरंच तुम्ही बघा आता मी सोशल मीडियापासून खूप दूर झालेली आहे, कारण माझ्या मुलीचं असं म्हणणं आहे की मम्मा प्लीज कोणाच्या नादी लागू नको, कोणाला उत्तर देत बसू नको, आणि किती दिवसानंतर तर आता कुठं पप्पा तू व्यवस्थित राहत आहे, आपला जे संसार आहे ते व्यवस्थित चालू होत आहे, जसं बाकीचे मुलं हॅपी राहतात आपल्या आईबापासोबत तेव्हा मला तसे आम्हाला पण तुमच्यासोबत राहायचं आहे. त्याच्यामुळे आता स्वरा जिथं जात आहे त्याच्यासाठी मला तर खूप म्हणजे एक्साइटमेंट आहे की बाबा आता माझी मुलगी तिथं जाणार आहे आणि तिथले मुलं काहीतरी बनवूनच येतात हे तुम्हाला पण माहिती आहे, आणि मला पण माझ्या मुलीला काहीतरी बनलेलं बघायचं आहे.
परंतु जेव्हा असं मी ऐकते की बाबा हॉस्टेलचं जीवन चांगलं नसते किंवा हे नसते ते नसते, त्याच्यामुळे मी माझ्या मुलीला सांगितलेलं आहे की तुला जेव्हा असं वाटणार आहे की बाबा हे हॉस्टेल चांगलं नाही किंवा इथचं खाणं व्यवस्थित नाही किंवा हे चांगलं नाही आहे, त्या दिवशी मला तू सांग की आई मला इथं राहायचं नाही, मी तुला इझिली घेऊन येणार. कारण कसं आहे, नंबर लागला म्हणून, नाहीतर म्हैशीला म्हैशीची शिंग भारी नसतात. म्हणजे एका आईला तिचं मूल भारी नसते, ते एक असो, ते दोन असो, ते तीन असो, चार असो किंवा पाच असो, ती म्हणजे काय म्हणतो ना, मराठीत एक म्हण आहे की पोटाला फडके बांधते पण आपल्या मुलांच्या इच्छा आणि खाऊ त्यांना घालतच असते, बरोबर आहे ना? तर त्याच्यामुळे मला तर खूप भीती आहे माझी मुलगी तिथं जात आहे, कारण काही काही न्यूज आपण अशा ऐकतो की हॉस्टेलमध्ये असं झालं तसं झालं. परंतु आता जर एवढ्या येणे तिचा नंबर लागलेला आहे तर पाठवावंच लागेल, बरोबर ना? तर तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.